मी निघालोय आता. राईडची सुरुवात इथपासूनच झाली आहे. गेस करा आज मला सोडायला कोण येत आहे? नाही, पप्पा येत नाही येत, तर मला सोडायला येत आहे आज ती बघा uma korlekar. सकाळ सकाळी उठून चिरचिरली आहे ती.
ते आहे रोह्याचं रेल्वे स्टेशन. आज सकाळी पहाटे जाऊन मी लगेच येणार संध्याकाळी, कारण उद्या परत मला सत्काराला जायचं आहे.
आता उतरलोय मी स्टेशनला, पण हे दोघे कुठे थांबलेत ना ते आम्हाला माहिती नाहीये, म्हणजे मला माहिती नाहीये. बघूयात आता. ही बघा ती गाडी.
असं काहीच आमचं ठरलं नाही आहे आता की कुठे जायचं वगैरे. जे काय होईल ते अनप्लॅन्ड होईल. बघूयात, जिथे जाऊ तिथे जाऊ, फोन घुमवून जे मिळतील ते. आणि आता उमेशदादाला इथे फॅन भेटले आहेत त्याचे, मी त्याचा ऑर्डर करतोय.
हिंमत कोणाची इकडनं आतमध्ये घुसायची?
निवडुंग.
त्यात आतमध्ये मध्ये लावलाय तो तार.
हो, पण म्हणजे किती बेकार आहे, म्हणजे मनात आलं की आतमध्ये इथे घुसूया कीच माणूस मरेल.
Continue straight, then turn right.
अथक परिश्रमानंतर आम्ही प्रतीक रिसॉर्टला निवडलं आहे आमच्या आजच्या स्टेसाठी.
टाणांग टांग टाणांग टांग.
कुठे? इथे की इथे? आणि मधनच करून जाऊया आपण. भाई कडक. और क्या चाहिए अपने को लाईफ में.
आम्ही इथे थांबलो होतो, पण आता बहुतेक आम्ही इथे स्टे नाही करणार. आम्ही आता मस्तपैकी फ्रेश होऊ, थोडंसं चिल करू आणि मग लगेच निघू, कारण उद्या माझा सत्कार आहे आणि मला सत्काराच्या इथे निघायचं आहे. सत्काराचा व्लॉग स्टार्ट करूया. हॅलो व्हॉट्सअप, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे खूप स्पेशल दिवस माझ्यासाठी, कारण जे माझं गाव आहे मुरुड जंजिरा, त्या गावातून मला इन्व्हिटेशन आलं आहे सत्कारासाठी आणि आम्ही सगळे निघालो आहे सत्कारासाठी. आई निघाली आहे, पप्पा निघालेत, उमा निघालेली आहे, तर आम्ही सगळे निघालो आहोत आणि तिथे पोहोचू आम्ही आता. मी आता डिरेक्टली पुण्यावरून आलो आहे आणि आता पुण्यावरून डायरेक्ट इथे पोहोचून थोडंसं चहा वगैरे पिऊन परत आता मी लगेच निघणार आहे मुरुडला. सो बघूयात आता. आणि उमाचा लुक तुम्हाला मला स्पेशली दाखवायचा आहे, त्यासाठी मी ब्लॉग करणार होतो. ॲक्च्युली ब्लॉग मी करणार नव्हतो, पण उमाचा लुक बघून मी खास ब्लॉग करण्यासाठी फोन उचलला. सो तो उमाचा लुक तुम्हाला दाखवतो. उमा प्लीज या कॅमेरामध्ये ये ना जरा एक मिनिट.
हा उमाचा लुक आहे.
सत्कार कोणाचा आणि तयार कोण झाले.
हे काय घेतलंयस तू?
ही काश्मीरची शॉल आहे. तुम्हाला मुरुडच्या थंडीचा अंदाज नाहीये कोणालाच आणि तुम्ही असेच येताय. तिकडे मी सेफ राहणार कारण माझ्याकडे शॉल आहे.
अगं पण मग गाडीत हीटर पण आहे.
गाडीच्या
नेहमी मला ना असं जॅकेट वगैरे घालायला आवडतं, आत काहीतरी टी शर्ट असं काहीतरी. पण आज या उमाने इतका हट्ट केला की काहीतरी शर्ट वगैरे घाल, म्हणून मी आता शर्टवरती आलो. कुठे आले की काय ती? हा नाही, पप्पा आले. आमच्या इथे पार्किंगचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे आज जरा गाडी बाहेर लावायला लागली. ती बाहेर गाडी लावायचा प्रॉब्लेम एकच आहे, इथून किंवा इथून कुणी येऊन मस्तपैकी स्क्रॅच वगैरे पाडून जाऊ शकतो. हे असं, हे बघा इथे आता लेटेस्ट स्क्रॅच लागला. ते काय जातील, काय टेन्शन नाही. तर आता बसलोय आम्ही मुरुडला जायला आणि बाप्पांना हँडरेस्ट काढायचंय हात वगैरे ठेवायला, पण चेन सापडत नाही. निघाला निघाला. त्यात ऑटोग्राफ आहे बाप्पा अमिताभ बच्चनचं.
गणपती बाप्पा.
मोरया. कधी जर तुम्हाला मुरुडला जायचं असेल तर सगळ्यात बेस्ट रूट आहे केळघर मार्गे. बेस्ट ह्यासाठी, रोड काही फार चांगले नाही आहेत, पण बेस्ट ह्यासाठी की ग्रीनरी खूप छान आहे, वातावरण खूप छान आहे. जर का तुम्ही पहाटे येत असाल सहाला वगैरे तर तुम्हाला मोर सुद्धा दिसू शकतात. ससे वगैरे तर एकदम कॉमन आहेत, ते तर दिसतातच. त्यामुळे जर तुम्हाला कधी मुरुड सारख्या गावी जायचं असेल तर, आणि जर का तुम्ही मुंबईवरून येताय किंवा कोकणातून येताय प्रॉपर तळ कोकणातून, तर केळघर मार्गे हा रूट प्रेफर करा. आणि फक्त प्रॉब्लेम असा आहे की ज्यांना ज्यांना मळमळता उलटीचा त्रास होतो त्यांच्यासाठी हा रोड अजिबात चांगला नाही आहे. आणि उमा पण आमची शांत बसली आहे. तर आम्ही थांबलोय वडापाव खायला आणि उमा तिथे फोटो काढते.
दादा इकडे बघ.
काढ पटकन. पप्पांनी वडापाव घेऊन आलेत, पप्पा मला माहितीच नाही. आणि आता आम्ही वडापाव खाऊ. उमा, तुला इतक्या छान गाडीमध्ये पण का गं मळमळल्यासारखं होतं?
ते रस्ते असे असे आहेत ना ते <laughs>
अरे पण का मग तुला प्रॅक्टिस नको करायला भविष्यात?
सरळ मी सरळ सरळ रस्त्यावर ना जाणार नाही.
पण भविष्यात जर का अशी वेळ आली तुझी पण जेव्हा कार येईल तेव्हा
ड्रायव्हिंग करताना काय नाही वाटत, ते बाजूला बसल्यावर तो असं मळमळ.
मग मग तू का मला ड्राईव्ह करायला सांगतेस, तू का नाही करत मग?
मी पॅसेंजर प्रिन्सेस आहे.
गप बस जरा, रील नाही सुरू तुझी.
<laughs>
आणि आता मागच्या डिक्कीच्या इथे पप्पांनी उघडलेला आहे वडापाव. टांग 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 टांग. ए आई गप ग, नको तिथे काय ब- आता वडापाव खायचा आणि तू काय साफ करत सुटलीस गाडी.
हा काय
दादा, मी आज जाते, माझा जरा फोटो काढ
कशाला
असं बाहेर येताना.
म्हणजे? थांब जरा, आता वडापाव खाऊ दे मला. डंग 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 डंग. हे तुम्हाला असं वेगवेगळं दिसत असेल ना, हे सगळीकडेच नाही मिळत. हा पट्टी समोसा आहे, हा फक्त मुरुडला मिळतो. पण मुरुडचा आमचा एक केतन भोसले नावाचा एक दादा आहे, त्यांनी आता रोह्यामध्ये सुरू केलं आहे. त्यामुळे अशी छान टेस्ट आम्हाला रोह्यामध्ये मिळणार आहे. आणि उमा आता किमान दोन तरी वडापाव खाणार आहे. टांग डांग डांग डांग.
आई आई आई, काश्मीर सांग त्याला. माझा दादा मध्ये फोटो काढ रस्त्याच्या मध्ये.
कुठे? आम्ही आता पोहोचलोय मुरुडला. तिथे आत्या वगैरे आलेली आहेत सगळेजण. आणि त्यानंतर आता आम्ही निघू आता सत्काराच्या इथे. आणि हे बघा आजोबा कसे छान आणलेला खाऊ खातायत, मस्त एन्जॉय करत.
नगरपालिका ती सत्कार करते माझा. सत्कार म्हणजे सिरियल विरियल केल्यात ना, सिरियल वगैरे केल्यात, त्या चित्रपटात काम केलंय म्हणून सत्कार करणार आहे.
मुरुडला आल्यावरती एक वेगळीच वाईब असते, कमाल मज्जा असते. असं वाटतं इथून हलूच नाही, की थंडी छान गारवा, ए सी लावायची गरज नाही, काय नाही, बस मजा करा.
हां, तू खाल्लास तर मग तुझ्या अजून वाट लागणार.
एनिवेज चला आपण जाऊयात आता लोकेशनवरती. तर हे आहे ते लोकेशन. मी आता स्टेजवरतीच आहे, इथूनच सुरुवात करतोय. हे बघा इथे लोकेशन आहे. आता आम्ही तिथे पुढे बसायला जाऊ थोड्याच वेळात. हे बघा इथून सगळं कसं छान दिसतंय. सगळे आपलीच लोकं आहेत जी आता अँकरिंग वगैरे करतायत. हा प्रसाद चौलकर आहे जो आता गाणं गातोय. गौतमीला बोलवली होती यांनी आदल्या दिवशी. सो हे असं सगळं वातावरण आहे मस्तपैकी. छान वाटतं जेव्हा आपलंच गाव आपला सत्कार करतं. आणि सत्कार केला आहे, पण मला निघायचं आहे. माझं आता पुण्याला शूटिंग असल्यामुळे मला लगेच निघावं लागतं आहे, म्हणून मी पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत काही थांबणार नाही. पण मजा आली, खूप खूप छान मजा आली. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉगला किमान हजार तरी लाईक द्या रे.